महत्त्वाच्या तारखा घोषित झालेल्या आहे. 12वी नंतर पुढील उच्च शिक्षणाकरिता ज्या एंट्रन्स एक्झाम आहे त्याच्या तारखा आज अधिकृतरित्या घोषित झालेल्या आहे. या सर्व संभाव्य तारखा आहेत. दिनांक 27/11/2024 रोजी CETच्या अधिकृत वेबसाईटवरती या तारखा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. या सर्व टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, म्हणजे संभाव्य तारखा देण्यात आलेल्या आहे. यामध्ये प्रामुख्याने वेगवेगळे जे कोर्सेस आहे, मग PGचे देखील कोर्सेस आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनचे. मात्र 12वी नंतर जे विद्यार्थ्यांना पुढील एंट्रन्स एक्झाम द्यायचा आहे त्याच्या थोडक्यात आपण तारखा बघणार आहोत. तर यामध्ये हॉटेल मॅनेजमेंट आणि केटरिंग ज्यांना BHMCT करायचं असेल तर 28 मार्च 2025 रोजी ही संभाव्य एंट्रन्स एक्झाम होऊ शकते हॉटेल मॅनेजमेंटकरिता. त्यानंतर ज्यांना BA B.Ed BSc B.Ed जे 4 वर्षाचं आहे ते जर 12वी नंतर करायचं असेल तर 28 मार्च रोजी या करिता एंट्रन्स एक्झाम होऊ शकते. त्याचसोबत पुढे आपण बी डिझाईन, ज्यांना बॅचलर इन डिझाईन करायचं असेल तर त्याची देखील CET आहे, ती 29 मार्च 2025 रोजी होऊ शकते. त्याचसोबत BBA, BCA, BBM, BMS याची जी CET असते, आता 12वी नंतर या कोर्सेसकरिता देखील CET आलेली आहे, तर ती 1 एप्रिल, 2 एप्रिल आणि 3 एप्रिल रोजी होण्याची शक्यता आहे. हे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे. त्याचसोबत LLB 5 इयरचं जर करायचं असेल तर ते 4 एप्रिल 2025 रोजी याची CET आहे. AAC म्हणजे आर्किटेक्चरच्या फाईन आर्टच्या रिलेटेड हा कोर्स आहे, तर यामध्ये डिग्री कोर्स आहे हा 5 एप्रिल 2025 रोजी याची CET होऊ शकते. नर्सिंगची जी CET आहे मेडिकल एज्युकेशन संदर्भात ती 7 एप्रिल आणि 8 एप्रिल 2025 रोजी होऊ शकते. यासोबत महत्त्वाची जी आहे 12वी नंतर MHT CET, जी PCB ग्रुपची MHT CET आहे यावर्षी, ती 9 एप्रिल ते 17 एप्रिल दरम्यान होऊ शकते. एक्सेप्ट फक्त कधी नसेल ती 10 आणि 14 एप्रिलला ही परीक्षा नसण्याची शक्यता आहे. त्यानंतर MHT CET PCM group करिता यावर्षी जी एंट्रन्स एक्झाम होणार आहे तिचं वेळापत्रक आलेलं आहे. 19 एप्रिल ते 27 एप्रिल दरम्यान ही परीक्षा होऊ शकते. एक्सेप्ट त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे 24 एप्रिल रोजी. तर ही अशा पद्धतीने या टेंटेटिव्ह शेड्यूल जे आहे ते वेबसाईट, अधिकृत वेबसाईटवरती देण्यात आलेले आहे. अधिकृत वेबसाईट आहे www.mahacet.org. या वेबसाईटवरती देखील जाऊन आपण सर्व माहिती पाहू शकता.